नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, ह्या गेल्या पहलगामच्या घटनेनंतर आणि मला वाटतं सात मे नंतर पहलगामची घटना आधी घडली आणि जवळजवळ पंधरा दिवसानंतर त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी किंवा पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत सरकारने आणि भारतीय सेना दलाने जी कारवाई सुरू केली त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. ते संपलं का, युद्धविराम झाला का, की अजून सिंदूर चालू आहे, याच्यावर चर्चानी घोळ चालू आहे, तो बाजूला ठेवा. मुद्दा एकच आहे की ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर हे गेल्या आठवड्याभरामध्ये इतका वेळ बोललं जात आहे की ऑपरेशन कमल नावाचा शब्द गेली दहा बारा वर्ष इतक्या अगत्याने वापरला जात होता, त्याच्याकडे सगळ्यांनी पाठ फिरवली. मोदी असो, भाजप असो, जे कोणी काय करतील, जरा झालं ऑपरेशन कमल म्हणजे भाजप सोडून इतरांनी केलं की तो करेक्ट कार्यक्रम असतो आणि भाजपने केलं की ऑपरेशन कमल असतं. तर सांगायचा मुद्दा असा की सध्या सगळीकडे दबदबा किंवा चलतं नाणं कुठं, चालणारं नाणं कुठचं असेल तर ऑपरेशन सिंदूर. मग ते ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने थोडंफार इकडे तिकडे करून काय काय प्रत्येक जण आपली बुद्धी चालवत असतो. तर भाजपने पहलगामचं निमित्त करून किंवा भाजप बाजूला ठेवा, भारत सरकारने आणि भारतीय सेनेने पहलगामचं निमित्त करून पाकिस्तानला धडा शिकवावा ही सगळ्यांची अपेक्षा होती. अगदी विरोधी पक्षांनी सुद्धा ठामपणे भाजपच्या किंवा सरकारच्या पाठीशी उभं राहून जे काय पाकिस्तानला धडा शिकवायचं ते ठरवा आणि करा, आम्ही तुम्हाला उलटे प्रश्न विचारणार नाही असं म्हणून कारवाई संपलेली पण नाही, त्याच्या आधी उलटे प्रश्न विचारायला पण सुरुवात झाली. तो स्वभावाचा भाग आहे. कुत्र्याचं शेपूट कधी सरळ होत नाही, मग ते पाकिस्तानी कुत्र्याचं असो किंवा आपल्या देशातल्या विरोधी पक्षांचं शेपूट असो, ते कधी कुत्र्यासारखं आहे, सरळ होणार नाही. आणि त्यामुळे साधारणतः सात मे पासून, आता मी बोलतोय तेव्हा चौदा मे आहे, तोपर्यंत रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज ऑपरेशन सिंदूर हा शब्द इतका वेळेला वापरला गेलाय की भारतातली सगळी माध्यमं, सगळा मीडिया, सगळे संपादक, सगळे पत्रकार ऑपरेशन कमल नावाचा एक शब्द आपण कुठेही घुसवत होतो ते विसरूनच गेले. आणि म्हणून मग असल्या उथळ पाण्याला खळखळाट पार नावाची जी पत्रकारिता असते त्यामध्ये वास्तविकता बघायची मुळात बुद्धीच नसते आणि दृष्टी पण नसते. त्यामुळे ती बघणं आणि सांगणं याकडे दुर्लक्ष झालं असेल तर नवल नाही.
ऑपरेशन सिंदूर जोरात चालू आहे, पण ऑपरेशन सिंदूरमध्ये जी काय पाकिस्तानची अवस्था करून टाकली आहे, पण तो प्रश्न कायमचा निकालात काढायचा आहे, ही भूमिका मोदी आणि शहा यांनी आधीपासून घेतलेली आहे. भाजपची ती भूमिका आधीपासून आहे, पण भूमिका घेणं वाग-, वेगळं आणि ती अंमलात आणणं ही अत्यंत जटिल प्रतिक्रिया प्रक्रिया असते. हा, आता काय घुसले का नाही, लगेच काही उतावळे निघाले आमचे अतिशहाणे. सावरकरांचं स्वप्न होतं अखंड भारत करण्याचं, आत्ता ही संधी होती व्याप्त पाक व्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात घेण्यासाठी इतकी सुंदर सुवर्ण संधी यापूर्वी कधीच आली नव्हती वगैरे वगैरे. अक्कल पाजळायला सुरुवात. नॉर्मली अक्कल नसली ना की ती पाजळावी लागते. पूर्वीच्या काळात मिशीला तूप लावणं म्हणायचे, म्हणजे घरात कोरडी भाकर खायची पण बाहेर पडताना मिशीला तूप लावून जायचं, म्हणजे बघणाऱ्याला वाटलं पाहिजे बापरे बापरे ह्यांनी अगदी तुपाचा काहीतरी फराळ आणि तुपाचा पदार्थ खाऊन आलाय असं वाटलं पाहिजे, याच्यासाठी मिशीला तूप लावायचं, पण घरात कोरडी भाकर खायची कांद्याबरोबर. तर सांगायचा मुद्दा असा की ऑपरेशन कमल हा शब्द जवळपास बरेच लोक विसरलेले आहेत, पण ऑपरेशन कमल हे पण चालू नाही का? पाकिस्तानची जी अवस्था करून टाकली ती जर डोळसपणे आपण बघितली तर मी एक तर विषयच केलाय, पाकिस्तानची अवस्था उद्धव ठाकरेंसारखी झाली आहे असा एक वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे. पण भारतीय राजकारणामध्ये आपण मोदींना चारसो पार चारसो पार बोलत होते, आपण मोदींना आणि भाजपला दोनशे चाळीस पर्यंत अडवून दाखवलं, मोदी सरकार लंगडं करून टाकलं. नितीश आणि नायडू यांच्या कोबड्या घेतल्याशिवाय मोदींना यापुढे सरकारच चालवता येणार नाही. दहा वर्ष बहुमताची जी मस्ती होती ती मस्ती आम्ही उतरवली वगैरे वगैरे. चार जून दोन हजार चोवीस नंतर बोलणारे जे लोक आहेत त्यांनी मोदी शहांना कधी ओळखलंच नाही, आणि ओळखण्यासाठी समजून घ्यावं लागतं, पण समजून घ्यायचं नाही. आणि आपण त्यांच्या आपण कल्पना करायच्या, मोदींना मोदी म्हणजे पाच हात असलेला, सात पाय असलेला, सतरा डोळे असलेला असा काहीतरी प्राणी आहे असं आपण समजूत करून घ्यायची, आणि मग तो प्राणी कसा वागेल याची आणखीन कल्पना विलास करायचा, आणि मग तसं झालं नाही की नाराज व्हायचं. त्यापेक्षा मोदी शहा हे काय आहेत, त्यांचं राजकारण काय आहे हे समजून घेतलं तर मग ही माणसं आपल्या समोर येणाऱ्या क्षुल्लक संधीचा देखील वारे माप आणि पुरेपूर वापर करून घेतात. ते सुवर्ण संधी सोडतील.
ते काय राहुल गांधी आहेत की उद्धव ठाकरे आहेत? त्यामुळे सगळे ऑपरेशन सिंदूरमध्ये रंगले आहेत आणि त्याच्यातही खोट काढायची म्हणून सावरकरांचं स्वप्न, व्याप्त काश्मीर परत घेण्याची सुवर्ण संधी असलं पाचकळ आणि पोरकट बडबड सुरू आहे. पण आज या क्षणी पाकिस्तानचा विषय हा फक्त लष्कराने सोडवण्यासारखा नाहीये. एका मिनिटात तुम्ही म्हणाल की ताब्यात घ्या, ताब्यात घ्यायचं म्हणजे पंचवीस कोटी पाकिस्तानची जनता ही अखंड भारत करून तुमच्याकडे आणायची, तर डेमोग्राफिक जो चेंज होतो त्यातून निर्माण होणारे परिणाम कोणी सांभाळायचे? सगळे बंदोबस्त लष्कर तैनात करून सुद्धा काश्मीरमध्ये मूळचे रहिवासी असलेल्या काश्मीरी पंडितांना तिथे नेऊन वसवणं अशक्य आहे. तिथे सगळे अगदी फरूख अब्दुल्ला आणि नाटकी लोक या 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 परत या, पण त्यांना सुरक्षा कोणी द्यायची? सुरक्षा पोलीस देत नाहीत, सुरक्षा लष्कराकडून मिळत नाही, सुरक्षा पोलीस बंदोबस्त आणि कायद्यातून मिळत नाही, सुरक्षा ही लोकसंख्येतून मिळत असते. जिथे जिथे दहा पंधरा टक्क्यापेक्षा कमी, वीस टक्क्यापेक्षा कमी मुस्लिम लोकसंख्या आहे तिथेच हिंदू किंवा कुठचाही बिगर मुस्लिम समाज सुरक्षित राहिलेला आहे. अशा वेळेला भारताला पाकिस्तान जोडून घेतला, अखंड भारत, पण लोकसंख्येत केवढा फरक होतो, त्यांना कुठे इकडे तिकडे जाऊन स्थायिक होता येतं. आणि दहा बारा राज्य तरी भारतातली ही सहजगत्या मुस्लिम बहुल करता येतात. आणि म्हणूनच पाकिस्तान जोडून घेणं हे कागदोपत्री बोलायला आणि चर्चेत डिबेटमध्ये सोपं असलं तरी त्याचे परिणाम दूरगामी आहेत, त्याचा विचार करूनच सरकारला काम करावं लागतं. आणि म्हणून पाकिस्तानच्या अंगात जी मस्ती आहे, लढण्याची खुमखुमी आहे, रक्त सांडण्याची जी खुमखुमी आहे, ती लष्कर, बंदूक, क्षेपणास्त्र असल्या गोष्टीने कमी करता येईल, नियंत्रित करता येईल. पण म्हणून पाकिस्तान जोडून घेतला नुसता भूभाग नाही, त्याच्याबरोबर लोकसंख्या येते. ती लोकसंख्या आपल्याकडे आणून आपल्या लोकसंख्येत सामावून घ्यायचं तर आहेत त्या भारतीय साधन संपत्तीवर त्यांचा अधिकार प्राप्त होतो आणि जे आधीपासून आहेत ते परत भिकारी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अखंड भारत करणं, पाकिस्तान जोडून घेणं हे बोलण्या इतकं सोपं नाही. पण त्याच्या ऐवजी पाकिस्तान आहे असाच ठेवून ठेवायचा, आणि त्याला भारताचा धाकटा भाऊ म्हणून जगायला शिकवायचं हा पर्याय असू शकतो. त्याला ऑपरेशन कमल म्हणतात. अमित शहा असो, काय ते जगत प्रकाश नड्डा असो किंवा नरेंद्र मोदी असो, हे बोलणार नाहीत, पण ऑपरेशन सिंधू सिंदूर यशस्वी होत असताना पाकिस्तानमध्ये सुद्धा ऑपरेशन कमल राबवता येईल का याची विचार या याचा विचार नक्कीच सुरू झालेला असणार. आणि ऑपरेशन कमल म्हणजे काय, सत्तेत आपलाच मुख्यमंत्री बसला पाहिजे असं बिलकुल नाही. आपल्याशी जुळवून येणारा मुख्यमंत्री सत्तेत बसवणं म्हणजे ऑपरेशन कमल असतं. मग तो नितीश कुमार असो, मग तो कुमारस्वामी असो. कळते मित्रांनो मी काय सांगतो ते? आपल्या भूमिकेनुसार चालणारा दुसऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री आणि त्याच्या हातातून सत्तेची सूत्र आपल्याकडे येणं आणि त्याला धाकटा भाऊ म्हणून सांभाळणं आणि चाकोरीत ठेवणं याला ऑपरेशन कमल म्हणतात. जे अनेक राज्यात झालेले आहे, अनेक राज्यात झालेले आहे. कुमारस्वामी असेल किंवा त्याच्या आधी कोण कोण होते, कमल ऑपरेशन कमल हा तर कुमारस्वामी यांच्याच मुख्यमंत्री पदापासून सुरू झालेला विषय. पण विचार करा मित्रांनो, पाकिस्तानमधून जर भारत सरकारशी गुण्या गोविंदाने नांदणारा राज्यकर्ता आणि भारत सरकारशी टक्कर घेण्याची खुमखुमी नसलेलं पाकिस्तानी लष्कर हे टिकायला हरकत नाही. भारताचा मांडलिक म्हणून जगणारा पाकिस्तान हा अधिक लाभदायक असू शकतो भारताला, अधिक लाभदायक असू शकतो. पाकिस्तानचा भूप्रदेश भारतात सामावून घेण्यापेक्षा पाकिस्तान हा भारताचा मांडलिक म्हणून देश असेल तर ते अधिक लाभदायक आहे. आणि मग ते करण्यासाठी महाराष्ट्रात काय झालं बघितलं, उठसूट भाजप, मोदी, शहा यांना ढुशा देत बसलेले जे उद्धव ठाकरे होते, शरद पवार होते, संजय राऊत होते, यांची आज काय अवस्था आहे? त्यांचे पक्ष शाबूत आहेत.
त्यांच्याच पक्षाचे नेते त्यांचाच पक्ष चालवत आहेत, मात्र भाजप हा त्यातला थोरला भाऊ आहे. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, महायुती म्हणून उत्तम काम चालू आहे, उत्तम काम चालू आहे. कुठली घासाघीस नाही, भांडणं नाही, बेबनाव नाही, काही नाही. हा बातम्यांमध्ये येत राहू द्या, प्रत्यक्षात काही नाहीये. आपण परस्परांच्या संगतीने राहिलो तर टिकून राहू, आवश्यक तेवढे लाभ मिळतील. हा, त्याच्यातून लॉटरी लागायची असेल तर पुढे मागे लॉटरी लागण्यासाठी तुम्ही पात्रतेच्यासाठी स्वतःला टिकवावं लागतं. आज उद्धव ठाकरे हे एका राज्यव्यापी सामर्थ्यशाली पक्षाचे नेते सुद्धा राहिलेले नाहीत, त्यांचा पक्षच राहिलेला नाही, शरद पवारांचा राहिलेला. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या वेळेला एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत सरकार आणि भारतीय सेना ऑपरेशन सिंदूर राबवत आहे, अशा वेळेला भाजपचे जे राजकीय नेतृत्व करतात किंवा भाजपच्या सगळ्या डावपेचांची आणि रणनीतीची आखणी करतात त्यांचं सुद्धा योगदान या पाकिस्तानला वठणीवर आणण्याच्या दृष्टीने त्यांचं सुद्धा काम नक्की चालू असणार. आणि मग ते काम काय चालू असेल याचा विचार केला की लक्षात येईल की तिथे भारताशी केजरीवाल सारखा न वागणारा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान पाकिस्तानात आणून बसवला, पाकिस्तानचे तुकडे केले आणि बलुचिस्तान काय तो सिंधू देश आणि पंजाब पाकिस्तान असे तीन देश झाले आणि ते भारताचे धाकटे भाऊ म्हणून भारतात समाविष्ट न होता भारताचे मांडलिक म्हणून भारताच्या काय म्हणतात त्या संरक्षणाखाली जगणारे देश, जसा भूतान आहे, भूतान आहे भारताकडे वाकड्या दृष्टीने नजर त्याची येत नाही, तेव्हा भूतान सारखे चार देश पाकिस्तानातून निर्माण झाले आणि ते निमूटपणे भारताशी गुण्या गोविंदाने नांदायला लागले, तर त्यालाच तो ऑपरेशन कमल म्हणतात. त्यासाठी फक्त तिथले एकनाथ शिंदे, तिथले अजितदादा हे शोधावे लागतील. माझ्या मते आत्तापासूनच युद्धामुळे नामोहरम झालेला पाकिस्तान ज्यांना खुमखुमी आहे भारताशी लढायची अशा नेत्यांना हाकलून त्याचे तुकडे पडणार असतील तर ते भारतासाठी अधिक लाभदायक असतील, फायदेशीर असतील. आणि म्हणूनच असे तुकडे पडलेला देश आणि त्यांचे तीन चार पंतप्रधान हे आपल्या पंखाखाली आणायचे या दृष्टीने ऑपरेशन कमल सुरू झालेलं असणार. असल्या गोष्टी रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितल्या जात नाहीत. आम्ही येऊ करणार, आम्ही चंद्रावरून माती आणणार आणि तिकडून आणखीन काहीतरी सूर्य आणणार, या गोष्टी ज्या सकाळी नऊच्या पत्रकार परिषदेत लोणकड्या थापा मारल्या जातात आणि ते म्हणजेच काहीतरी मोठं आहे असं समजून शेपट्या हलवत मागे फिरणारी जी पत्रकारिता आहे तिच्या आवाक्या पलीकडच्या या गोष्टी आहेत, त्या पलीकडच्या गोष्टी आहेत. भूराजकीय राजकारण याचा गंध सुद्धा नाही. त्यांना सावरकरांची स्वप्न पडतात, सावरकर यांच्या स्वप्नात येतात, माझ्याही आले. काल परवा सावरकर माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी कानाखाली आवाज काढला, म्हणाल तो काय मूर्खासारखं सामनात लिहितो आणि तू गप्पा बसलाय, दोन थोबाडीत मार त्याच्या. सावरकर आमच्याही स्वप्नात येतात. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा असा की इकडे भारतीय लष्कर आणि भारत सरकार आणि त्यांचे नेते नरेंद्र मोदी हे पाकिस्तानला वठणीवर आणण्यासाठी जेव्हा ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवत आहेत, त्याच्यामध्ये मध्ये पॉज घेतात, टाइम प्लीज करतात, मध्यंतर करतात आणि परत सुरू होणार म्हणूनही धमकी देतात. अशा वेळेला भाजपच नव्हे तर भारत सरकारच्या एकूण व्यापक भूमिका ठरवणाऱ्या ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या संस्था, संघटना, विभाग आहेत त्यातून नुसते पाकिस्तानचे तुकडे पाडण्याची योजना चालू नाहीये. तिथे तिथे भारताशी जुळवून घेणारं नेतृत्व उभं करणं, त्यांचा देश त्यांना, पण भारताशी पंगा नाही, अशा परिस्थितीची व्यवस्था तिथे उभी करणं आणि ही अशक्य कोटीतली गोष्ट नाहीये. गेल्या दोन तीन वर्षात मालदीवचा तो कोण होता आगाऊ, इंडिया गो बॅक म्हणणारा, त्याची काय अवस्था झाली बघितलीत तुम्ही. तेव्हा हे अशक्य कोटीतलं नाहीये, अशक्य कोटीतलं नाहीये. तेव्हा ऑपरेशन कमल म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी चौदा आणि एकोणीस प्रमाणेच मी पुस्तक लिहिलं होतं, त्यात मोदी किंवा भाजप चारशे जागा मिळवू शकतात, साडेतीनशे हा माझा अंदाज फसलाच. पण मुद्दा असा आहे, त्या पुस्तकाचं शीर्षक काय होतं बघा, अश्वमेध. अश्वमेध याचा अर्थ केंद्र सत्ता भरभक्कम असते आणि तिच्या आश्रयाने चालणारा राज्यातल्या किंवा छोट्या छोट्या मांडलिकांच्या संस्था आणि राज्य असं असतं. ते चक्रवर्ती राजाचं भक्कम केंद्र सत्ता असलेलं राज्य. आणि आज पाकिस्तान नामोहरम होणार असेल तर तो भारताला जोडून घेणं हे जगाला आवडणार नाही. त्या जगाला काय आवडेल त्याचाही विचार करायचा. पण पाकिस्तानचे तुकडे पडले तर त्याला आम्ही काय करणार? पण जे आहेत त्यांना शांततेत जगायचे आणि भारतच त्यांना त्यांच्या विकास कार्यामध्ये मदत करेल. आणि विकास कार्यात गुंतून पडले तर जिहाद वगैरे त्यांचा ते निपटून काढतील. याला म्हणतात ऑपरेशन कमल. उद्धव ठाकरेंची खुमखुमी एकनाथ शिंदेंनी निपटून काढली, त्यांना बळ दिलं. एक महाशक्ती आपल्या मागे असंच म्हणाले होते ना एकनाथ शिंदे गुवाहाटीमधून. सुप्रियाताईंना आणि त्यांच्या पिताश्रींना वैचारिक संघर्षाची खुमखुमी होती, त्यांचा बंदोबस्त अजितदादांनी केला ना. सुप्रियाताई त्याला अदृश्य शक्ती म्हणतात. एकनाथ शिंदेंनी ज्यांना महाशक्ती म्हटलं होतं, सुप्रियाताई त्याला अदृश्य शक्ती म्हणतात. आता सुप्रियाताई पण अदृश्य शक्तीच्या चरणावर लोटांगण घालायला निघालेल्याच आहेत. तेव्हा सांगण्याचा मुद्दा असा की भारता शेजारचा पाकिस्तान भारतात विलीन करून घेण्याचा विषय नाहीये. ऑपरेशन कमल म्हणजे आपला पक्ष मोठा करणं असं नसून देश चालवणं आणि गोड्या गोविंदाने चालवणं, सामान्य माणसाचं जीवन सुसह्य करणं, यासाठीचे जे जे काही डावपेच असतील त्याला ऑपरेशन कमल म्हणतात. आणि मला खात्री आहे ऑपरेशन सिंदूर यशस्वी होत असताना भाजपच्या पक्षातले असोत किंवा भारत सरकारच्या या सगळ्या धोरणात्मक गोष्टी ठरवणारे लोक असोत, नीती ठरवणारे लोक असोत, त्यांच्या डोळ्यासमोर पाकिस्तानातल्या आणि बांगलादेशच्या ऑपरेशन कमलची सुद्धा योजना आखणं सुरू झालेलं असेल. असं मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि राजकारण शिकायचं असेल, समजून घ्यायचं असेल, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.